मी नाही जाणार तुमचे हे घरचे प्रश्न घेऊन. म्हणजे मलाही आता हसू येतं की की म्हणजे
बरोबर आहे.
काय काय घेऊन यायचे लोक.
काय काय घेऊन यायचे लोक.
करेक्ट
घराघरात हा व्यक्ती काय आहे, कारण तो घरातलाच झालेला होता. फोटो फ्रेमची दुकान आहेत, आता जरा कमी झाले असतील पण अजूनही आहेत तिथे, आपल्या टेंभी नाक्यावर आहेत, या रस्त्यावर आहेत.
हं. हं, हं.
आणि तुम्ही तेव्हा गेला असतात आणि तिथे तुम्हाला राम कृष्ण आपल्या देवदेवतांचे फोटो असतील आणि आनंद दिघेचे फोटो असतील, तर ऍक्च्युली आनंद दिघेंचा फोटो ज्या किमतीला विकला जातो तो ह्या देवदेवतांपेक्षा जास्ती सेम साईजचा फोटो.
हं. हं.
म्हणजे
Right, right, right.
correct correct.
एवढं आजही लोकांनी त्यामुळे घरात हे फोटो ठेवले, कारण तो घरातलाच व्यक्ती होता, तेव्हापासून होता. दिघे साहेब एकदा निघाले ऑफिसमधनं 9ला आणि मग त्यांचे कार्यक्रम असतील, लोकांकडे जाणं असेल, ते कदाचित कंटिन्युअस ठाणे जिल्ह्यात किंवा कधी कधी मुंबईत रात्री 2-3 वाजेपर्यंत असेल. कार्यकर्त्यांनी बोलवलंय तर त्यांचा मान राखून बोलवले म्हटल्यावर ते जाणार, त्यांना येतो सांगितलं म्हणजे येणार.
जाणार. हां.
त्यांना शंका आली म्हणून त्यांनी शेवटी ही गाडी अडवली, कारण त्यांनी 2-3 वेळा बघितली.
थांबवली. हं.
आणि अडवल्यावर जेव्हा काच खाली केली तेव्हा त्यांनी दिघे साहेब उठले आणि त्यांनी बघितलं आणि गाडीवरना हात फिरवला.
असं म्हणजे दाढी वगैरे असं करत.
आणि तेव्हा त्या कॉन्स्टेबलनी ज्यांनी गाडी थांबवून तो गाडीशी आला काचेशी, तो म्हटला, अहो दिघे साहेब तुम्ही आहात का? तुमच्यासाठीच आम्ही बंदोबस्तावर किती तास झाले आम्ही इथे उभे आहोत, पण तुम्ही येणार म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत.
आणि आता मला एक किस्सा आठवला. आता पिक्चर आपण बघितला, धर्मवीर पिक्चर बघितला, त्याच्यात त्यांनी एक किस्सा असा दाखवला होता. जस्ट you तुम्ही सांगा ते कितपत खरं असू शकतं, की एका कोणाच्या तरी पूजेला ते खूप लेट जातात, ते रागवतात तुम्ही आले नाही माझ्या पूजेला अजूनपर्यंत म्हणून. म्हणजे मी थांब.
माझ्या माझ्या घरी साहेब एकदा पूजेला, सत्यनारायणाच्या पूजेला रात्री 2:30 वाजता आलेले. मी झोपलेलो आणि 2:30 वाजता, लहान होतो मी, बाबा उठवते, अरे साहेब आले, साहेब आले. मी गाढ झोपलेलो, पण he was non निशाचर माणूस होता I guess.
नाही म्हणजे सी I am thinking की आता समजा माझ्याकडे पूजा आहे आणि कोणतरी एवढा मोठा नेता माझ्याकडे आला नाही, मी त्याच्यावर हक्काने चिडू पण शकतो. This is such a big म्हणजे I can't imagine.
Correct. आणि याच्यावर मी असं खूप ह्या ठिकाणी गेल्यामुळे मी एकेकाळी असे साहेबांचे कार्यक्रम लावायचो संध्याकाळचे वगैरे, आणि मी हे दिवस सांगतोय की जेव्हा मोबाईल फोन किंवा कम्युनिकेशन एवढं नव्हतं.
नव्हतं, बरोबर.
आणि समजा दिघे साहेब एकदा निघाले ऑफिसमधनं 9ला आणि मग त्यांचे कार्यक्रम असतील, लोकांकडे जाणं असेल, ते कदाचित कंटिन्युअस ठाणे जिल्ह्यात किंवा कधी कधी मुंबईत रात्री 2-3 वाजेपर्यंत असेल. मग समजा मी एखाद्या जव्हार, मोखाडा, वसई किंवा कुठूनही मी दिघे साहेबांना बोलवलेलं आहे पूजेला, मला अपडेट हा बेस्ट केस सिनारिओ एकच मिळू शकतो की दिघे साहेब ऑफिसमधनं निघालेले आहेत 9 वाजता.
त्याच्यानंतर आता ते येतील तोपर्यंत थांबा.
तुझ्या कार्यक्रमाला माझ्याकडे येणार आहेत का, येणार नाही आहेत का, एवढंच त्यांना कदाचित अपडेट मिळू शकतो. नाही नाही, सगळ्या कार्यक्रम पत्रिका साहेबांकडे आहेत
आहे
तो तो कुठला किस्सा आहे?
तेव्हा हार्ड कॉपी.
<clears throat> तुम्ही एकदा त्या एका कार्यक्रमाला जाणार होतात आणि तुम्ही तिकडे 2 वाजता तुम्हाला मिळत नव्हतं ते.
हां,
साहेब गाडीत बसलेले, तुमच्या हातात पत्ता होता, ड्रायव्हर होता आणि तुम्ही ते शोधत होतात.
बरोबर. हो.
तो काय किस्सा आहे?
तर म्हणजे महत्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये असं आहे की ते कार्यक्रम हे एकदा सांगितलं कार्यकर्त्यांना म्हणजे जाणार.
की जाणार किती वाजले तरी.
आणि ह्याच्यामध्ये हां, मी तो किस्स्यावर पण येतो, पण त्याच्या आधी एक छोटंसं सांगतो की एक वैयक्तिक जसं तू सांगितलंस तसं माझ्या बहिणीचं लग्न आणि लग्नानंतर लग्न होतं ॲक्च्युली, आणि ते लग्न दुपारचं लग्न होतं आणि साहेबांना ते लक्षात होतं. कदाचित 2000 सालची गोष्ट असेल, त्यावेळेला प्रचंड शिवसेनेची सत्ता होती आणि प्रचंड त्या माणसाचा कार्यभार होता. आणि त्यांना दुपारी लग्नाला, आता मंदारच्या कडचं लग्न म्हटल्यावर ते येणार, ते त्या दुपारच्या लग्नाला मला त्यांचा फोन यावा साधारण रात्री 12:30ला, अरे मंदार ताईंकडे डॉक्टरकडे जायचंय ना लग्नाला. म्हटलं साहेब ते दुपारचं लग्न होतं. नाही नाही मी येतो आता, कुठे कुठे ॲड्रेस? म्हटलं नाही नाही साहेब आता नको, आता आपण जेव्हा ती पूजा आहे पुढची तेव्हा तुम्हाला आमंत्रण देतो, आता आज नको. असं म्हणजे इथपर्यंत होतं तो एक किस्सा. आणि दुसरं म्हणजे तू जो प्रश्न विचारलास ते कार्यक्रम होता तो चुनाभट्टी त्या परिसरात तो कार्यक्रम होता चेंबूरला, आणि तिथे मेहंदीच्या पानावर ह्या वाद्यवृंद होता आणि तिकडचे स्थानिक शिवसेनेचा तो कार्यक्रम होता आणि त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून 8-9ला रात्री बोलवलं असेल. पण कामाचा व्याप त्यांचा एवढा होता की साधारण मुंबई किंवा असे कार्यक्रम हे ते मध्यरात्री नंतरच साधारण ते शेड्यूल करायचे त्यांच्या शेड्यूलमध्ये.
आखायचे. हां,
पण कार्यकर्त्यांनी बोलवलंय तर त्यांचा मान राखून बोलवलंय म्हटल्यावर ते जाणार, त्यांना येतो सांगितलं म्हणजे येणार, फक्त किती वाजता हा प्रश्न असतो.
जाणार. हां.
मग तसंच सगळं ठाण्यातलं सगळं बाकीचं ऑफिसमध्ये येणारी शेकडो लोक त्यांची सगळी कामं आटपून साधारण 1:30 वगैरेला हे निघाले होते. आणि आम्ही गेलो, माझ्या हातात ती कार्यक्रमाची पत्रिका, ॲड्रेस होता आणि एवढ्या रात्री सगळा अंधार झालेला होता आणि आम्ही तिथे चुनाभट्टी त्या चेंबूर परिसरात फिरत होतो आणि तिथे पोलीस बंदोबस्त होता थोड्या थोड्या अंतरावर. आणि जवळजवळ अर्धा तास तो ड्रायव्हर होता जो साहेबांच्या गाडीवर, त्यांनी मला विचारलं मंदार काय पत्ता आहे, मी तो पत्ता सांगितला, पण तो पत्ता काही आम्हाला सापडत नव्हता, म्हणून आम्ही तिथे गोल गोल फिरत होतो. मध्ये साहेब उठले एकदा, म्हणले अरे पोचलो का आम्ही? तर आम्ही म्हटलं नाही नाही अजून. तेव्हा साहेब म्हणले सकाळ झाली तरी चालेल, पण त्या कार्यकर्त्यांना भेटल्याशिवाय घरी जायचं नाही, तो पत्ता शोधायचाच. त्यामुळे मग आम्ही कसोशीने शोधत होतो.
क्या बात.
पण ह्या शोधण्यामध्ये शेवटी तिकडचे प्रत्येक काही अंतरावर पोलीस पोस्ट केलेल्या होत्या सिक्युरिटीसाठी आणि त्यांना शंका आली म्हणून त्यांनी शेवटी ही गाडी अडवली, कारण त्यांनी 2-3 वेळा बघितली.
थांबवली. हां.
आणि अडवल्यावर जेव्हा काच खाली केली तेव्हा त्यांनी दिघे साहेब उठले आणि त्यांनी बघितला आणि गाडीवरनं हात फिरवला आणि तेव्हा त्या कॉन्स्टेबलनी ज्यांनी गाडी थांबवून तो गाडीशी आला काचेशी, तो म्हटला, हो दिघे साहेब तुम्ही आहात का?
असं म्हणजे दाढी वगैरे असं करत.
तुमच्यासाठीच आम्ही बसतो बंदोबस्तावर, किती तास झाले आम्ही इथे उभे आहोत, पण तुम्ही येणार म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत.
आणि ही वेळ कधीची आहे?
हे साधारण 2-2:30 वाजले असतील सकाळचे, कार्यक्रम 9चा होता.
आणि ते प्रमुख पाहुणे होते.
ते प्रमुख पाहुणे होते त्या कार्यक्रमाचे आणि दिघे साहेब येणार म्हणून ती एक्स्ट्रा सगळं सिक्युरिटीचा बंदोबस्त होता. ते म्हणले बस गाडीत, आणि मग त्या कॉन्स्टेबलनीच रस्ता दाखवला आणि ते कार्यकर्ते सुद्धा त्या पूजेच्या इथे, त्या कार्यक्रमाच्या इथे थांबलेले होते की दिघे साहेबांनी सांगितलं म्हणजे येणार
वाव.
येणार म्हणजे ते येणार कधी.
येणार.
हां, जबरदस्त. आता राजकारणी म्हटला की आपल्यासमोर युजली आपण जेवढे उदाहरणं बघतो, खूप उत्तम वक्ता असतात आणि त्यांचा स्टेजवरती खूप मोठं प्रेझेन्स असतं. तर दिघे साहेब पण वक्ता म्हणून कसे होते आणि खूप छान वक्ता होते की त्यांचं बॉडी लँग्वेज वेगळी होती, काय होतं म्हणजे एक्झॅक्टली? कारण की त्यांची भाषणं आम्ही खूप ऐकलेली, आम्हाला आठवत नाहीत.
मी दिघे साहेबांची भाषणं कधी पाहिलीच नाहीत किंवा असं ऐकलेले नाही की तो माणूस कधी स्टेजवर पण गेलाय, कधी हातात माईक आहे असं कधीच पाहिलेलं नाही.
नाही, आणि हा खूप महत्वाचं आहे, म्हणजे की एक ज्याला आपण खरा कार्यकर्ता म्हणतो किंवा व्हॉलेंटियर म्हणतो किंवा एक विलिंग असा पर्सन म्हणतो, तर त्या प्रकारचं हे व्हेरी हाय आपण जे म्हणतो इमोशनल इंटेलिजन्स जो आहे तो प्रचंड होता. आणि माणसांना ओळखणं, माणसांना पारखणं, त्यांना परस्यू करणं की कोण किती जेन्युइन आहे, कोणाचं काय म्हणजे फिलिंग्स आहेत त्याच्या मागचं, हे ओळखण्याची जी ॲबिलिटी होती ही माणसाकडे प्रचंड होती. Man of few words,
Dighe Saheb was man of few words.
कमीत कमी शब्दामध्ये ते बोलणार, पण जे आपण बॉडी लँग्वेज म्हणतो ज्याच्यातनं ॲक्च्युअली ह्युमन कम्युनिकेशन हे 70% हे बॉडी लँग्वेजने होतं. आणि ती बॉडी लँग्वेज या माणसाची जी अनेक या चित्रपटातनं 1-2 मध्ये ती हायलाईट करण्यात आलेली आहे की ही जी बॉडी लँग्वेजनी तो माणूस खूप कम्युनिकेट करायचा.
राईट.
कधीही त्या व्यक्तीला स्टेजवर जाणं हे पसंत नव्हतं किंवा ते त्या माणसाचं एक नेचर नव्हतं.
Nature नव्हतं.
नैसर्गिकरित्या तो माणूस हा कार्यकर्ता होता आणि स्टेजवर जाणं आवडलं नाही. माईक धरून बोलणं मला तर खरोखरी आठवत नाही तो माणूस कधी माईक धरून बोलला. आणि जर बोलणार असेल तर आम्हीच जर कधी आम्हाला चान्स आला म्हणजे नाही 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 साहेब भाषण नाही करत असं आम्हीच जाऊन सांगणार, कारण आम्हाला भीती वाटायची की तो एवढं स्पष्ट ते बोलूही शकणार नाही आणि ते कधी बोलायला त्यांना आवडलंही नाही.
राईट. आवडलंही नाही.
पण एकेका वाक्यामध्ये जे आपण म्हणतो ना पर्ल्स ऑफ विजडम, जसं मी मगाशी उदाहरण दिलं, जसं मला त्यांनी एका वाक्यात काही मेसेजेस दिले, तसे ते लोकांना असे कार्यकर्ते सांगायचे. आता नवीन वर्षाला आम्हाला कधी त्यांच्याकडे बऱ्याच अशा डायऱ्या यायच्या, कॅलेंडर्स, डायऱ्या, त्याच्यावर आम्ही सांगायचो, साहेब काहीतरी आम्हाला सही द्या.
लिहून द्या. हा,
मग ते साहेब त्यावेळेला असं एका वाक्यामध्ये असे काही पर्ल्स ऑफ विजडम द्यायचे लोकांना
वा वा,
जबरदस्त.
की म्हणजे मला एक जे उदाहरण आठवतं, मला एकदा असं दिलेलं, 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा 4 दिवस वाघ म्हणून जगा.
वा,
क्या बात है.
असे अनेक ते एक एक लाईनर्स असे ते बोलतील, सांगतील, लिहितील जास्ती. हे त्यांचं मोर हे होतं. आणि कुठल्याही सिच्युएशनला कशी बॉडी लँग्वेज तुम्ही पाहिजे ह्याचं जे त्या माणसाला हे होतं की एखाद्याकडनं तुम्हाला त्याचं खरं खोटं आत बाहेर हे काढायचंय, तर आपले बॉडी जेस्चर काय असले पाहिजेत to get the desired outcome.
पाहिजे. हा,
ह्या माणसाचा तो जो अभ्यास होता आणि ती प्रॅक्टिस होती ही प्रचंड होती. त्यामुळे 100 वाक्य बोलायला नाही लागायची त्या माणसाला, जे काय हवंय ते करून घेण्यासाठी.
गरजच नव्हती,
तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेबांना दिघे साहेबांमधले कुठले गुण आवडत असतील?
आणि म्हणजे मला तर म्हणजे मी जे काही बघितलं त्या दोघांमधले इंटरॅक्शन, जे काही मला संधी मिळाली कधी कधी मातोश्रीला जायला, कधी कधी बाहेर कार्यक्रमांच्या वेळेला गडकरीमध्ये असेल किंवा कुठेही बाहेर ठाणे जिल्ह्यात, तेव्हा मला एक लक्षात आलं की दिघे साहेबांना त्या माणसाविषयी प्रचंड प्रचंड रिस्पेक्ट होता की बाळासाहेब येणार आहेत म्हणजे कुठेही त्या प्रोग्रॅमच्या ऑर्गनायझेशनमध्ये, एक्झिक्युशनमध्ये एवढा पण त्याच्यामध्ये एरर नाही येता कामा.
काही प्रॉब्लेम नाही.
आणि he had zero tolerance for that sort of a error in planning. मग कुठलाही तो कार्यकर्ता असेल, कुठलाही व्हेंडॉर असेल, कोणी इन्व्हॉल्ड असेल त्या मॅनेजमेंटमध्ये, he had zero tolerance. जर बाळासाहेब येणार असतील तर it has to be perfect, super perfect. आणि त्या ह्यानी तो माणूस हे करायचा.
वाव.
आणि असंही मला माहिती आहे की बऱ्याच वेळा almost he had like a blanket Thane जिल्ह्यासंदर्भात काही जे कोर निर्णय असतील, it felt like he almost had a blanket like approval to get things done.
हम्म.
कारण एक विश्वास जो होता तो एक मॅन ऑफ ॲक्शन म्हणून होता की कुठेही ट्रबल शूट करायचंय, कुठलंही जे कुठल्याही या मेन स्ट्रीम पॉलिटिकल ह्याच्यातनं ऑलवेज होणार नाहीये, then
हम्म. तिकडे दिघे साहेबांना पाठवायचं.
दिघे साहेबांना तिथे पाठवलं जायचं. मग ते कधी कधी मुंबईत असेल, कधी कधी कुठेही असेल, की हा माणूस जाईल आणि तो ते काम पूर्ण करणार. आणि हा जो विश्वास, आणि बाळासाहेबांनी सांगितलंय म्हणजे ते झालंच पाहिजे, ह्या मिशननी तो जाणार.
व्हायलाच पाहिजे.
आणि ते सगळे जी कार्यकर्त्यांची फळी आहे ती मोबिलाइज करणार. आणि जो ते इमोशनल इंटेलिजन्स आहे असल्यामुळे कोणाला कुठलं काम दिलं की तो माणूस पूर्ण करणार ह्याचे जी असेसमेंट होती ही खूप अर्ली केलेली होती. आणि त्यांच्या त्या डाटाबेसमध्ये असे प्रत्येक कामासाठी असे शेकडो लोक तयार असतील त्यांच्या मेंटल डाटाबेसमध्ये, who to reach out to.
Dighe Saheb Thane मुंबईमध्ये तर फेमस होतेच, <clears throat> महाराष्ट्रात इन जनरल बाकी ठिकाणी पण दिघे साहेब एवढे फेमस का होते?
आता आपल्याला थोडासा काळामध्ये मागं जायला लागेल. तेव्हा डिजिटल मीडिया किंवा इंटरनेट, मोबाईल्स हे प्रचलित नव्हते.
नव्हतं. राईट.
त्यामुळे आपल्याला फार तर तुमचा प्रिंट मीडिया तोही किती बातम्या किती ते लिहू शकतात ह्याच्यावर लिमिट्स होती. त्यामुळे मला असं वाटतं की हे वर्ड ऑफ माउथची जी पब्लिसिटी असते किंवा कम्युनिकेशन असतं ते बऱ्याच वेळा स्ट्रॉंगेस्ट असतं, because that's between sometimes people you trust, people you know very well.
Right. Right.
आणि त्यांनी जर सांगितलं, त्यामुळे ही जे होतं त्यांच्या ऑफिसमध्ये जी लोकं यायची ती पूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामधनं यायची आणि ती बऱ्याच वेळा काही अंशी तर ती उत्तर प्रदेश, दिल्ली, जम्मू इथनं सुद्धा येणारी लोकं होती.
Right.
आणि कायम ते आश्चर्य वाटायचं की ह्या माणसांपर्यंत कसे पोचले.
दिघे साहेब कसे पोचले? करेक्ट.
आणि बऱ्याच वेळा ते त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये त्यांना शिवसेना स्थापन करायचे केले, पण त्यांना असं एक समज होता की आपण दिघे साहेबांकडे गेलो ना तर आपलं जे काही बाळासाहेबांकडचं किंवा शिवसेनेचं मेन स्ट्रीम काम असेल ते होऊ शकेल, असं त्यांना एक ते विश्वास होता. आणि म्हणून ते येऊन तासन तास बसलेले असायचे. आणि मला पण कुतूहल वाटायचं की ह्यांचं काम तर आहे तिकडे मुंबईमध्ये दिघे साहेबांकडे बसले, पण त्यांना दृढ विश्वास असायचा. आणि ठाणे जिल्ह्यातनं तर येणारे प्रचंड लोक होती.
शेकडो असतील. करेक्ट.
आणि ती वर्ड ऑफ माउथची त्यांची जी पब्लिसिटी होती की ठाण्यात राहणारा कोणी त्यांचा ओळखीचे असतील, मित्र असतील. आता आपल्या इथे पण मायग्रंट पॉप्युलेशन असते वेगवेगळ्या शहरांमधनं, राज्यांमधनं आलेली ठाण्यात राहणारे, कदाचित ते सांगत असतील जेव्हा ते गावी जातात आणि त्यातनं नाव असेल. म्हणजे मी तर जम्मूमध्ये एका ढाब्यामध्ये दिघे साहेबांचा फोटो बघितला आणि तेव्हा 96 साली, तेव्हा तर मी
बापरे,
इम्पॉसिबल आहे.
म्हणजे मी एकदम हे झालेलो होतो, भरून आलं होतं मला की बाप रे, की किती या माणसाची प्रसिद्धी आहे तेव्हा सुद्धा.
केवढा मोठा
एवढं मोठं काम आहे.
हा,
आणि पोच म्हणजे the reach of his work is still Jammu, म्हणजे it is too much.
आता
ऑल इंडिया रीच झाल्यासारखं झालं ते ऑलमोस्ट.
मंदार काका, दिघे साहेबांमध्ये आणि बाकीच्या शिवसेनेच्या लीडर्समध्ये, नेत्यांमध्ये तुला काय वेगळेपण वाटतं?
आता म्हणजे रिफ्लेक्टिंग बॅक ऑन it, जे काय मी फरक त्यावेळेला जाणवले आणि आता माझ्या पर्स्पेक्टिव्हनी पण सांगतो की आपण मगाशी ज्या प्रकारे बोललो की जी ॲक्सेसिबिलिटी होती आणि त्या ॲक्सेसिबिलिटीमुळे तो माणूस आपल्याच घरातला आहे हे वाटत होतं लोकांना. आणि हे बाकीच्या त्यावेळच्या नेत्यांविषयी त्यांच्या ठरलेल्या भेटीच्या वेळा असायच्या, मग साहेब आज नाही आहेत, आज इकडे आहेत आणि उपलब्ध नाही आहेत, अशा ज्या गोष्टी आहेत ह्या खूप असायच्या. पण दिघे साहेबांकडे कसं, ह्या माणसाचं फुल टाइम हे समाजसेवेचं कंकण बांधलेला हा माणूस आहे. त्यामुळे सकाळी 10 पासून रात्री 2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत लोक कधीही या माणसाकडे येऊ शकायचे. 24/7 अप्रोच होता, ॲक्सेस होता आणि त्यामुळे तिथे यायचे आणि लोकांना तो विश्वास दिलेला असायचा की दिघे साहेबांकडे गेलात ना तुमचं काम होणार.
अप्रोचेबिलिटी होती.
आणि हे दुसऱ्या नेत्यांच्या बाबतीत बऱ्याच वेळा नसायचं, कारण ह्या माणसाची जी आपण म्हणू पॉवर होती ही त्यांच्या कार्यातनं होती, त्यांच्या इन्फ्लुअन्स, त्यांच्या कनेक्टिव्हिटी, त्यांच्या नेटवर्क्सनी होती. कुठल्या एखाद्या पोझिशनमुळे किंवा एखाद्या पॉलिटिकल पोझिशनमुळे किंवा इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून नव्हती. आणि त्यामुळे across party lines, across government departments, across voluntary organisations असं त्या माणसाचा रीच होता राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, कधी कधी राष्ट्रामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ती एक व्यक्तीच्या चॅरिस्मावर, त्याच्या व्यक्तिगत कनेक्शनवर लोक कामं करत होती.
सगळी कामं व्हायची.
आणि असे बरेच त्या काळचे संगीतकार होते, काही प्रतिष्ठित व्यक्ती होती, डॉक्टर होती.
राईट राईट.
एक आनंद दिघे ही व्यक्ती म्हणून ती लोक काम करत होती त्या माणसाचं. आणि त्यामुळे एखादी चिठ्ठी असेल, कधी एखादा फोन कॉल असेल, कधी एखाद्या कार्यकर्त्याची पण दिघे साहेबांच्या रेफरन्सनी चिठ्ठी असेल, तरी सुद्धा आनंद दिघे यांना दिले म्हणून लोक, हा ते गुडविल होतं त्या माणसाचं,
हम्म, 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 हम्म. काम करायची. राईट राईट राईट.
आणि
प्रचंड गुडविल होतं.
प्रचंड गुडविल.
तेच, that was the difference. तो त्यांच्यातला आणि बाकीच्या नेत्यांमधला एक फरक होता सर्वात मोठा. करेक्ट.
परफेक्ट. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता राजकारणी म्हटलं की करोडोंची संपत्ती आपल्याला आता दिसते किंवा आपल्याला मनात येतं की म्हणजे करोडोंची संपत्ती असणार, लक्झरी गाड्यांमध्ये फिरत असणार. तर दिघे साहेबांची संपत्ती आणि दिघे साहेबांचं ओव्हरऑल लिव्हिंग कसं होतं?
ते पैशाच्या मागे होते का?
आणि हा खूप म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सुरुवातीला मलाही जेव्हा एवढं ही व्यक्ती माहीत नव्हती तेव्हा एक राजकारण म्हटलं की त्यावेळेला सुद्धा असं होतंच की कुठेतरी पैसा आला, त्यावेळेची काही प्रकरणं असतील कॉन्ट्रॅक्टची ह्याची.
राईट.
पण जेव्हा मी दिघे साहेबांबरोबर जवळून त्यांना बघायला लागलो तेव्हा मला लक्षात यायला लागलं की या माणसाला कुठेही पैशाचा कुठलंही ही प्रायोरिटीच नाही आहे. म्हणजे कुठलीही कामं केली जायची, छोटी मोठी, कधीही कोणाला पैशासाठी अडकवलेलं दिसतंय, हे केलंय, असं एकदम एक रुटीनमध्ये, ज्याला आजकाल आपण म्हणतो BAU, अशा ह्याच्यात ती कामं लोकांची केली जात असायची आणि कुठेही जे दुसरीकडे तुम्हाला दिसायचं तसं कधी दिसलं नाही. वैयक्तिक गरजा म्हटल्या तर माणसाचं एवढंच, ते सदरा घालणार, ती पॅन्ट घालणार, चप्पल घालणार. आणि दिवस दिवस आम्ही जेव्हा दिघे साहेबांबरोबर फिरलो तेव्हा कुठेही मोठ्या मोठ्या अगदी कार्यक्रमांमध्ये त्यांना बोलवलं जायचं, कधी कधी प्रचंड मोठे कार्यक्रम असायचे त्याच्यामध्ये जायचो, पण कुठेही हा माणूस जेवायला सुद्धा थांबायचा नाही, कारण बाकीची कामं आणि हे एवढी असायची आणि ते जेवणार नाहीत कुठलेही त्यांच्याबरोबरचे कार्यकर्ते आम्ही कधी जेवणार नाही तिथे.
Right.
आणि चहा पिऊन, आणि ऑफकोर्स आता सगळ्यांना माहिती आहे की एक सिगरेटचं व्यसन होतं, ह्या व्यतिरिक्त अगदी पूर्ण दिवस तो माणूस कधीही आम्ही खाताना बघितला नाही आहे.
Nice.
रात्री कधीतरी त्यांना डबे येणार, मग कार्यकर्ते म्हणणार, अहो साहेब तुम्ही खाल्लं नाहीत. हे त्या माणसाची वैयक्तिक गरजा होत्या. झोपायला तर अंथरूण घालायला खाली गादी आणि बेडशीट एक कार्यकर्ता घालणार आणि तिथे जमिनीवर झोपणारा हा माणूस होता. आणि झोपणार तरी किती वेळ, 3-4 वाजता, कुठेही बेडवर झोपला नाही.
बापरे,
आणि त्यामुळे कधीही खिशात कधी पैसेही नसायचे त्या माणसाच्या, कधी नोटही नसायची. असा हा व्यक्तीचा एक लाईफस्टाईल होती आणि त्यामुळे ते तरुण आणखीन ॲक्सेस वाटायचं की कुठेही तो हे नव्हता.
जास्ती अप्रोचेबल पण वाटत असता. Exactly exactly exactly.
ठाणे जिल्हा त्या माझ्या मते शिवसेनेने सगळ्यांना दिलेल्या जीप्स होत्या त्यावेळेला, तर तीच ती जिल्ह्याला दिलेली जीप होती, तीच तो माणूस वापरत होता. कुठलीही लक्झरी गाडी नव्हती. आणि कुठेही म्हणजे कधी कधी मला असं वाचनात येतं कुठे कुठे इंटरनेटवर वगैरे, म्हणजे अनसॉलिसिटेड किंवा रेफरन्स नसेल ते, पण ते बघून दुःख होतं की या माणसाचं एवढं संपत्ती मी कधीही कुठेही असं त्याच्या राहणीमानातही दिसलं नाही आणि कधीही माझ्या ह्याच्यात आलं नाही की असं काहीही होतं.
काका, आज 20 वर्षानंतर पहिल्यांदा आनंद दिघे नावाचा एक ब्रँड क्लेम केलाय. आजही दिघे साहेबांच्या नावावर इलेक्शन लढले जातात, जिंकले जातात आणि इतकी जी लेटंट एनर्जी त्या ब्रँडच्या मागे आहे, कारण की आज आनंद दिघे एक ब्रँडच झाला ना. ॲट the end Dighe साहेब हा माझा होता, हे आत्ता फर्स्ट टाइम क्लेम झालंय. हे असं इतक्या वर्षानंतर का झालं?
म्हणजे आता आपण जर बघितलं तर एक म्हणजे की हा व्यक्ती, हा ब्रँड लोकांच्या घराघरात हा कायमच आहे. आमच्यासारखी लोक तर कायम त्या माणसाला as a mentor, as a guru असे मानणारे अनेक लोक आहेत आणि हे एका लोकल लेवलला कायमच होतं. मग आपण समजा थोडंसं राजकीय ह्याच्यात बघितलं तर अगदी 2001 पासून भले त्यांच्या सिंपती वेववर असेल किंवा अदरवाईज, सर्व पक्षाचे नेते ॲट अ लोकल लेवल निवडणुका हा आनंद दिघे, दिघे साहेब या ब्रँडवर लोकल लेवलला कायमच लढल्या जात होता. पण माझं असं मत आहे की this is the first time की कोणीतरी तेवढ्या इन्फ्लुएन्शियल स्टेट लेवलच्या लीडर किंवा लीडर्सनी फर्स्ट टाइम ते ॲक्नॉलेज केलेलं आहे की हा आमचा ब्रँड आहे. आणि त्यामुळे तो जो लेटंट तो जे पोटेन्शियल होतं, तो म्हणलास तसं, जे कायम त्या लोकल ठाण्यामध्ये कायमच होतं, कायम ठाण्याच्या निवडणुका त्यांना ब्रँडवर लढल्या जात होत्या, पण for the first time now एका स्टेट लेवलच्या लीडर्सनी ते क्लेम केल्यामुळे आता स्टेट लेवलच्या इलेक्शन्स किंवा पॉलिटिक्स तो ब्रँड वापरून आणि I believe त्यातनं ट्रिमेंडस सक्सेस आलेला आहे.
निवडणूक. हो, ट्रिमेंडस, म्हणजे historical
हो, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली,
No one can deny that.
success आहे.
Absolutely.
No doubt, no doubt about it.
आणि त्यामुळे ही व्यक्ती, त्याचा चॅरिस्मा, त्याचा इन्फ्लुअन्स, त्याचं कार्य हे आज राज्याला नाही, देशाला नाही, अगदी आंतरराष्ट्रीय बऱ्याच लेवलला माहीत झालेलं आहे, लोकांपर्यंत पोचलेलं आहे.
लेवलवर लोकांपर्यंत पोहोचलोय. Absolutely.
So आपण जसं आता ब्रँडबद्दल बोललो, मला असं वाटतं की ह्या गोष्टीमुळे की आता त्या ब्रँडला परत मोठं केल्यामुळे आणि अजून मोठं केल्यामुळे आत्ताची जी जनरेशन आहे, जी यंग जनरेशन आहे, आता फॉर एक्झाम्पल जे 15-20 वर्षाची यंग मुलं आहेत, त्यांना दिघे साहेबांबद्दल कळलंच नसतं किंवा माहितीच पडलं नसतं. ते आता त्यांना जास्ती माहिती पडायला लागलं आहे, त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वामधनं जास्ती शिकवण घेता येणार आहे. सो त्या दृष्टीने it's a very good achievement or accomplishment we can say, right? So आपण इन शॉर्ट असं म्हणू शकतो का की दिघे साहेब राजकारणी नव्हते तर नेता होते आणि he not only guided or mentored many people's life but also त्यांनी खूपच काय म्हणू आपण एक उत्तम कार्यकर्ता, एक खूप चांगला नेता आणि एक हळवा माणूस म्हणून आपण त्यांना ओळखू शकतो का? What you feel?
प्रचंड. आणि एक जेन्युइन असा human being की ज्यांनी human to human connections across
Genuine, right.
Party lines, social lines.
party lines, political lines, religious, ethnic, हे कधीही त्या माणसाने बघितलं पण नाही. आज त्यांच्याकडे कार्यकर्ते होते, अगदी विविध धर्माचे होते, काही जण तर असे होते की ते कधी एक शब्दही बोलला नाहीत आणि असे 70-80 वर्षाचे काही कार्यकर्ते होते आणि मला आठवतंय, नाव आठवत नाही, असं ख्रिश्चन धर्माचे होते, ते येऊन आपलं साधं फरशी पूस, कुठे कपबशा विसळ, कुठे हे कर आणि असं करून जायचं.
बापरे,
आणि त्यांना सुद्धा मग आठवणीने दिघे साहेब त्यांच्या क्रिसमसच्या वेळेला त्यांना काहीतरी केक देतील, हे देतील. कधी तो व्यक्ती बोलला नाही.
फक्त येऊन अशी कार्य करून जाणारी वेगवेगळ्या धर्माची, भाषेची अशी लोक तिथे येऊन काम करून जायची, कारण त्या माणसाविषयीचं ह्युमन टू ह्युमन कनेक्शन आणि हे त्या माणसाने जोडलं, म्हणून आज आपल्याला हे जे दिसतं ते ह्युमन कनेक्शन्सवर आहे. Nothing to do with political or party lines.
Great, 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 great.
खूप मजा आली.
So मला असं वाटतं ना की आजच्या पॉडकास्टवरनं आम्हाला भरपूर काही गोष्टी मिळाल्यात आणि आपण म्हणूया की काही संस्कार मिळाले जे ते असते तर अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळू शकले असते. पण thank you so much Mandar काका, खूप मजा आली आणि खूप नॉलेज मिळालं आम्हाला आणि खूप त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल माहिती मिळाली. Thank you very much for sharing all this. आणि तुम्हाला पण आवडला असेल हा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सो that सगळ्यांना आनंद दिघे साहेबांच्या पर्सनल लाईफबद्दल आणि त्यांच्या इमोशनल कोशंटबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळावी.
कॉमेंट करा
आम्ही असे भरपूर व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.
आणि पाहत राहा Rikam Chats.
Thank you all, thank you.